मम्मी, ए मम्मी, कुठे गेलेले? मोहिनी?
अरे आले वाटते. हा काय हो?
का ग, खाली कोणीच नाही, मम्मी नाही, रश्मी नाही, हे आणि रवी घरी आला. कुठे गेले का ते बाहेर?
नाही, बाहेर नाही गेले ते, रश्मीला दवाखान्यात नेलं.
का बरं, काय झालं? काही बरं नाही वाटलं का तिला? नाही, हा येऊन राहिला तर मग यानं फोन केला, मी काही येत नाही, मी घरी आलो असं म्हणलं. म्हटलं घरी आला असेल तर काय झालं?
नाही नाही, ते तिला ना 2-3 दिवस झाले त्रासच होऊन राहिला. कधी पोट दुखते तर कधी काय, आणि ते पोट तिचं दुखून राहिलं म्हणून मग आज थोडं जास्तच दुखलं, तर म्हणून मग मम्मी म्हणत तिला दाखवायलाच पुरते, म्हणून दवाखान्यात नेलं तिला.
अरे हो का? मग 2-3 दिवसापासून दुखून राहिलं तर ते बस जायला पाहिजे दवाखान्यात. बरं, आई मम्मी गेली का सोबत?
हो, मम्मी गेले सोबत. का बरं?
अरे सकाळी मी जाता जाता मम्मीजवळ पैसे देऊन गेलतो. मम्मीच्या कपाटात चाबी आहे का तुझ्याजवळ? कपाटात ठेवलीस तीन तिनं कुठे ठेवणार आहे?
चाबी मम्मीच्या कपाटात चाबी त्याच्या उस्तीच्या खालीच असते.
हो का? मी पाहतो. बरं, मी सकाळी पैसे आणले आणि दिले. मी म्हटलं ते घरी येणार होतो पैशाले, तो काही आला नाही. त्याचं म्हणणं आलं तिकडे मी मार्केटला चाललो होतो, मग तिथंच येता का? माझं मी चाललो होतो, घेऊनच जातो पैसे तिकडे देतो म्हणून म्हटलं मी आलतो घरी. बरं, मी पाहतो मग मम्मीच्या कपाटात. हे झोपले का चंगू मंगू? लय शांत झोपले. अंगावर टाकणं हा हा काही फॅन गिन लावा लागत होता, मच्छर चावतील. याला फुल बायाचे कपडे घालत जाणं, फुल बायाचं शर्ट घालत जाय बरं, मच्छर चावतात आता पावसाचे. हे, काय मस्त दिसतात झोपले की. हा <laughs> कसे झोपले माय चंगू मंगू. हा? <laughs> लयच गुणाची लेकर आहेत मला. <laughs> पाय कसे झोपले.
<laughs> बस झाला लेकरांचा लाड. झोपलेले आहेत ते म्हणणं जोडे गुणाचे दिसतात. आत्ता उठू द्या, सुचू देत नाहीत जरा. इकडे पळ तिकडे पळ, हे ओढ ते ओढ, नुसतं आता हे करतात, काहीच सामान ठेवत नाहीत. ओढ ताड फेक, हुसका वसक लय पाहिजे आता. हे तर लय हुसकी आहे, याच्यात हुसकते त्याच्यात हुसकते.
<laughs> सोन्याचे तोय आहेत ती माले. मग <laughs> त्याच्यासाठी तर मी स्पेशल बंगला बांधीन. त्याले हे घर खेळायला कमी पडते काय? स्पेशल खोली काढतो मी त्याले मोठी. आणि काही सामान नको ठेवतो यात वालं, खेळू दे माझ्या लेकरायले.
हा, साफसफाई तुम्ही करजा. चालले मोठे स्पेशल काढतो. साफ कोण करणार आहे? घराची साफसफाई करता करता नाकी नऊ येते आमच्या तिघीच्या तिघी. अजून काय बांधता? आता नाही बांधा लागत काही. पण झालं बापा.
<laughs> चाल बा, येतो. लेकरायला पायात बसले की बसाच वाटते, पण काम राहिलं तो माणूस वाट पाहिन तिकडे. चल येतो काय?
हो बापा, लेकराचा लाड केला आणि चालले.
असं मग लेकरायचा नाही तुझा लाड करू का?
मी कुठं नाही म्हटलं, पण तुम्हाला कुठे वेळ आहे बापा आमचा लाड करायले. आता तर फक्त लेकरच दिसतात, लेकरांचंच कौतुक, लेकरांचाच राग, लेकरांचीच काळजी. मी दिसतोच कुठे तुम्हाला आता?
असं एवढा हिरस माझ्या लेकरायचा? बर बागा हिरस करू नको माझ्या लेकरायचा, तुझा का लाड करत नाही मी?
हा बस झालं बस झालं, जा जायचंय तुम्हाला. <laughs> तो कोणी क्लायंट वाट पाहत असेल तिकडे.
जाऊ दे आता, क्लायंटला फोन करून सांगून देतो की बिझी आहे मी, बायकोचा लाड करतो.
जा तिकडे तुम्ही तर जा. <laughs> जा पाहते मम्मीची चाबी दिसते का नाही तर फोन करून विचारा. तसे मी फोन करणारच होते, म्हटलं फोन करते काय म्हणते डॉक्टर काय नाही तर ना, तर तुम्हीच आले.
<laughs> हो पाहतो ना, ते मी सकाळीच मम्मी तुझ्या जोड देणार होतो, पण मम्मी तिथंच होती. म्हटलं तर मम्मीला म्हटलं हे पाय 1 लाख रुपयात ठेव, मम्मी कपाटातच ठेवले असतील. तो माणूस येणार होता आज, तुला सांगायला विसरलो मी, मम्मीला सांगितलं आणि चालला गेलो. तर त्याचा फोन आला आता घरी काही येत नाही म्हणे मी, तिकडेच आहे, नाहीतरी मला मिटिंगला जायचंच आहे, तिकडेच त्याला पैसे देऊन देतो आणि जाय तिकडे. चल मी पाहतो त्याचे पैसे, नाही तर मग मला परत बँकेतून काढून द्यावं लागतील. आता मम्मीने चाबी कुठं ठेवली काय माहिती.
अहो तिथंच पहा, त्यांच्या बेडवर उस्तीच्या खाली असते चाबी मम्मीच्या, पहा तिथं. चहा घे करू का हो तुम्हाला काही?
नको, आता कॉफी घेतली मी, मित्र मिळा भेटला होता एक, तर मित्रासोबत कॉफीच घेतली, आता काही नाही पाहिजे.
हो का, <laughs> बरं आहे बाबा, तुमचं चालूच राहते चहा कॉफी नाश्ता. बाहेर काय तुम्ही का उपाशी असता?
<laughs> आता मार्केटमध्ये राहा लागते तर तेवढं चालतेच आहे. बरं काही आईचा फोन आलता का तुझ्या काही?
नाही, काही फोनही नाही आला, मी नाही केला. आज हे रश्मीच्याच तब्येतानं ते तिकडे गेले, मग घरचे कामावर आले होते ते मी केले. बस आत्ताच झालं माझं तर तुम्ही आले. आई आता काय, आता काकाच्याच घरी येशील आता, काय गावात गेल्यावर काय याच्या घरी त्याच्या घरी जातेच ती.
हो ना, तरी पण व्यवस्थित पोचले नाही पोचले बिचारा फोन करायला पाहिजे होता. तू एक फोन लावशील त्यांना पण एक. राहते ना तुझ्या आई आता काही दिवस, नाही त्यांना म्हणा यायचं असलं तर फोन करजा म्हणा, जर तिकडे माझा काही चक्कर असला तर मग मी घेऊन येईन.
हो हो, आई 8-10 दिवस तर राहतोच म्हणे तिकडे, आता राहील आता तिच्या मनानं. आपण यायचं असलं तर फोन लावतेच ते, नाही तर मग काका आणून देते.
ठीक आहे. अरे आहे चाबी आहे व, हे इथं आहे चाबी. चल झालं माझं काम, नाही तर मला बँकेत जावं लागलं असतं डबल.
हो का, बरोबर लावून ठेवजा तसंच. हा, आणि ते खोलीले लावजा, कसं ते घरी नसले की मी ते रूम लावूनच ठेवते, मग मला टेन्शन नाही राहत. खाली आले की लावतच ये जा.
हो हो लावतो मी. ठीक आहे, तुम्ही फॅक्टरीत येऊन जा, मग आपण बोलू.
हो, ते त्या दिवशी मी ते येईल भेटलो होतो तुमच्या मोठ्या भावाले, श्यामभाऊले भेटलो होतो. पण ते म्हणत काही जागा नाही म्हणत. आता तुम्ही अति दिसले मले म्हणून मी एकदम आलो. अर्जंट होतं जरा नोकरीचं ते, त्याच्याच्यानं पहा जमलं तर. डिग्री कंप्लीट आहे माई.
कम्प्युटरचे कोर्स करले आहेत. मी डॉक्युमेंट्स घेऊनच येतो ना.
चालते, तुम्ही फॅक्टरीत या, डॉक्युमेंट सगळे तुमचे पेपर घेऊन या, बघतो मी आणि पाहू मग काही जमलं तर.
चालते, धन्यवाद साहेब. मी उद्या आलो तर चालते का?
हो, चालते, ठीक आहे.
मी पहिले होतो साहेब तुमच्या फॅक्टरीत, 2 महिने काम केलं मी. हो, तुम्हाला लक्ष नशील. मोठे साहेब ओळखतील मले. 2 महिने काम केलं ना मी. पण ते बँकिंगच्या परीक्षा गिरीक्षा द्यायचं ठरलं, मग जसं मग ते गॅप गेला, मग इकडे पतसंस्थेत लागल्याच्यानं मग 2 वर्ष पतसंस्थेत काम केलं मी. पण ते काही <laughs> जमून नाही राहिलं त्याचे ते गेल्याच्यानं आता म्हटलं नोकरीच्या शोधात होतो तर तुम्ही दिसले, तर म्हटलं साहेब उद्या येतोच मी.
हो चालते, येऊन जा तुम्ही उद्या फॅक्टरीत, आपण सविस्तर बोलूया. ठीक आहे.
का हो, अति करून उभी राहिली, चाल ना. मम्मी त्यांच्यासोबत कोणीतरी बोलून राहिला म्हटलं, मग तिथं जाऊन उभं राहिल्यापेक्षा इथेच थांबायचं. मग काय होती, बोलून राहिलं तर बोलून राहिलं, चाल ना. ती अति उभी राहिली का अंग. गोळ्या घेतला ना त्यानं? हो, मेडिकल घेतलंय त्यांनी. चला मग.
हा चला, जा गाडीत बसा तुम्ही, आलोच मी.
हा चालो बाई, चल.
ठीक आहे, तुम्ही येऊन जा उद्या.
हो साहेब, चालते.
चल आरामशीर चाल जो. पाच होता तिथे पायरी आहे माय. आता ते दवाखान्यात बाई 17 57 पायऱ्याच लावतात बाई. अतीन चढायला पायऱ्या, उतरायला पायऱ्या. त्याला कळत नाही का काय सांगा की पेशंट लोकायले चढणं उतरणं बिकट राहते. दवाखान्याला पायऱ्या करायचं काही काम आहे का? ते सोनोग्राफी करेल, वर जा लागलं माय पायऱ्या चढत पायऱ्या उतरत या.
रश्मी, हात पकडू?
काय गावलं, हात कशाला पकडायला लागते?
<laughs> चल, गंमत केली. एवढी काय घाबरते?
मला म्हणता चप्पल तर गाडीतच ठेवली, स्वतः चप्पल सुद्धा घातली नाही पायात.
तू करतोच बा तशी, असं काय झालं काय नाही.
आता सोनोग्राफीचा रिपोर्ट कधी येणार हो?
संध्याकाळपर्यंत येते, मी करतो ते. तू चल आता घरी चला. हा, मग रिपोर्टसाठी येतो मी, रिपोर्ट टाकून येतो. तो संध्याकाळपर्यंत थांबायला बोलते काय? घरी गेला फ्रेश होते, आराम होते.
चल ना मग, काऊन काय झालं?
हो चल मम्मी, चल मम्मी वाट पाय, चल. काही खायचं आहे का?
नको बापा, काही नाही खायचं. आ रवी, ते मेडिकल वरून ते घेतलं का? तुला सांगलं होतं ते लेकरायच्या पावडरचा डब्बा सरला, ते लेकराला लावायची पावडर, ते बामीची डबी, ते मला मलमाची टूब घेतली का ते?
हो मम्मी, सगळं घेतलं मी. चला गाडीत आहे सामान. राहिलं असेल काही तर जाता जाता घेता येते, खूप मेडिकल लागतात. चल बस रश्मी, बस मम्मी.
हो चल बाबा. तुला काय झालं रश्मी, अजून बरं नाही वाटत काय? हा नाही मम्मी, बरं वाटते. नाही थोडं भीती वाटते. आता त्यात कायची भीती, डॉक्टर जवळ आलो आपण. काय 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 डोंगराळ भागात राहते का तू? भ्या लागते? हा काय भ्या लागते? काय भ्या लागत नाही. एवढं डॉक्टरनं तपासलं, हे केलं, आता रिपोर्ट आला तू गोळ्या देते, सर होते. काय भ्या लागते? चल आरामशीर घे रे पोरा गाडी. जाता जाता चॉकलेट घ्यायचं रे, लेकरं येतात मग भिरी भिरी आपण गेलो की.
घेतलं मम्मी, ते मागे थैली आहे, सगळं घेतलं मी. बिस्किट घेतले, क्रीमचे बिस्किट ते घेतलं सगळं.
असं का, बरं केलं. हो हाय रे, हो बरं झालं. हा गेलं की कसे लेकरं येतात पळत पळत, मग आनंदात बातच येते. <laughs>
अय रश्मीची आई इकडे.
हो माय बाई, हा आली आली माय, आमच्या घरी आता तर गेले. हा आली माय बाई, काय राहिलं असेल घरी. असं नाही माणसाचं. हे बाय, घरातून निघेलो का आपल्याला मागच राहावं लागते. दस्ती घेतली का बा, फोन घेतला का बा, थैली घेतली का बा, कुठे निघाले की काही कागद जमा करतात आणि घरीच ठेवतात. आपल्याला पोहा लागते माय मागं, घेतलं का व, हे न्या व, हे राहिलं ना व, आजही राहिलं असेल काय ना काय म्हणून तर आले. <laughs> आणि आता तर गेले. चल बाई येतो माय. का व, काय राहिलं?
काही नाही राहिलं, चल आपल्याला जावं लागते.
माय कुठे जायला लागते माय बाई, एवढ्या घाई घाई आले, काय झालं?
काही नाही, बाईचा फोन आलता. रश्मीले दवाखान्यात नेलतं, तिला बरं नाही वाटून राहिलं, नाराज वाटली पोरगी मला जराशी. चल बरं आपण जाऊन भेट घेऊन येऊ, मागे मन नाही लागू राहिलं. नाराज वाटली मला फोनवर, आवाजही खोल वाढला, तिची तब्येत नाही वाटते बरोबर.
नाही व, काल तर मी तिला फोन केला साजरी बोलली, लय वाखोळ बोलत बसली, तब्येत साजरी बाई काय सांगता नाही येत बाई. माय आता आलता का फोन? सांग बाई, मला तर माहिती नाही माय, माय आज फोन नाही केला व पोरीले. माय बाई काय तुम्हाला फोन तिनं स्वतः केला का लगे? काय म्हणे माई तब्येत नाही म्हणे का बराबर? हा कुठे गेले माय पाहुणे की नाही तिची सासू? म्हणजे तुम्हाला काय म्हणे का, या या गी म्हणलं का लागे तुम्हाला?
नाही ना वा, तू बडबडच लय करत. चल, तिनं ते म्हणणार आहे का आपल्याला ये म्हणून? आपण चल, मला जा वाटू राहिलं पोरीच्या भेटीले. ते थकल्यासारखी वाटली मला, फोनही केला तिनं लागी, बाबा मला बरं नाही वाटू राहिलं, दवाखान्यात गेलती ती. चल बरं.
हो मग काय तर चला माय भेट घेऊन येऊ. भेट घेतला डोळ्यानं पाहिलं पोरीला बरं वाटते. हा चला. काय झालं माय पोरीला सांग बाई हो, काल फोन केला मी आज फोन नाही केला सकाळपासून, म्हणून हो माहितीचाही फोन नाही आला, दवाखान्यात गेली असेल. सांग बाई काय झालं असेल काय माहित बाई, पोरगी मुकाट्यानं बसत नाही बाई, का तिने काही कुरापती केल्या काय बाई. या रश्मीचा आता कावच आहे बाई, माझीवाले ऐकत जर शिक नाही, अतून उड्या मारते ततून उड्या मारते. काय बाई आता काय झालं होतं सांग बाई, नसते बसेल आम्ही, मला माहिती नाही बाई. सांग माय पोरीची तब्येत नाही बरोबर. काय हो माझ्या लेकराला वाटलं असेल, हा म्हणून बापाला फोन लावला, तिला वाटलं असेल दुखत असेल काही.
चाल बरं बरं आवर.
बातावर तुम्ही मला थांबा जसं 10 मिनिटं द्या, तिच्या घरचं न्याचं सामान घेऊन जातो संग. मग काय तर माल मनातच होता ना, रश्मीचे एवढं मोठं सामान केलं मी तर देतो म्हणून घेऊनच जातो आता समोर संग.
काय झालं हो? काय झालं आतेबाई?
अहो जया, महापुरीची तब्येतच नाही बिचारी साजरी, रश्मीचा फोन आला म्हणतात, ते का तिचे बाबा म्हणून तर आले वापस. झाली बाई मी महापुरीच्या भेटीले.
माय काय झालं हो माय रश्मीले?
हे बाया ना काम कमी नाही दांगडोच लय असते. काहीच नाही झालं, ते तसाच चालू भेटीले. तिच्या मायले तर फक्त नुसतं हेच येते. तसं भेटीला जाऊ नाही शकत का आपण?
आतेबाई जा, काही घेऊ नका, त्यात काय आहे माय एवढं, भेटेल चालले ना मग जा. माय तुम्ही आले माय मामाचे एवढे, आतेबाई उठून आले, आम्ही तर ती बसेलच होतो बोलून राहिलं तर म्हणून आली विचारायले. हा जा ना मग जा.
तसं नाही बाई, आला रश्मीचा फोन तर मग चाललो भेटीले. पाहिजो घराच्या अंग.
हो पूजा पाहिजो. हा जातो मग आज मी राहीन मी 2-4 दिवस मला लेखी जोड.
भेट घेऊन चाललो, येऊन राहिलो आपण वापस, राहिल नाही.
हा तुम्ही म्हणले राही ना पूजा मी, आणि हा माणूस आलाय ना तर 2 दिवस देजो यायची भाजी भाकर. हा हा मग मी निष्काळजी राहतो.
आता बाई मी देतो, राहा तुम्ही पोरीजवळ, काही मामाजीची काळजी नाही. आले मामाजी घरी तर मी देतो त्याचा स्वयंपाक, राहा तुम्ही.
अरे काय घेतलं हे एवढं? हा रश्मीची आई, हे काय भरलं हे?
हा थांबा बरं तुम्ही, हे हे हा डबा द्या बरं मला वरचा सध्यावरचा काढून सांगा. पराच्या दिवशी याच्यात वड्या भरल्या म्या म्हणलं आता तुम्ही म्हणा लवकर जात नाही, म्हणलं जाऊ दे, म्हणून मी काढल्या नाही, वड्या राहिल्या ना. अव साजऱ्या मी त्याच्यासाठी कांद्याची पात संभार घालून वड्या करेल आहेत आणि आताच ठेवल्या. द्या बरं हा एवढा डबा काढून, मला एक तर हातही नाही पुरत नाही, तो स्टूलही तिकडे नेऊन ठेवला.
ते का मॅड झाली का? तिच्या घरी नाही का ते? त्याच्या घरी वळ्या किड्या खाती नाही कोणी. तू वळ्यासारखं काय काही घेऊ नको. ते ती लोक खातात का? पनीरच्या भाज्या खाती माई पोरगी घरी, तू काय वळ्या घेऊन राहिली हो संग?
खाऊ द्या, खातात तर सगळंच असलं पाहिजे. मग वड्याही खातात, पनीरच्या भाज्या रोजच खातात का निरा? मापुरीला आवडतात. कोयण्याच्या वड्या केल्या म्या, साजऱ्या चोकटाच्या वड्या केल्या, लागे मसाल्याच्या केल्या, त्याच्यात साजरी कांद्याची पात सांबार मेथी घालून करेल आहे. द्या बरं मला तुम्ही तो डबा काढून, मी तिचं सगळं त्या डब्यात भरून ठेवलं. आणि त्या थैलीत सरगुंडे आहेत म्हणलं, नाही तर चुपचाप करसान, अल्लादी घ्या लागते त्या थैली.
आता आंब्याचं सीझन गेलं, तू आता सरगुंडी देता का तिच्या घरी? अहो आपण भेटीला चाललो. हा हे काय घेऊन राहिली हे वळ्या सरगुंडे? तो डोक्यात फरक पडला काय? अरे थैली काय भरली एवढी मोठी? हे बॅग घेऊन कुठे चालली?
राहीन मी रश्मीजवळ 8 दिवस.
मॅड आहेस काय? आपण भेटीला चाललो, भेट घेऊन चाललो येऊ. राहतो काय राहतो? काय म्हणशील? मी होती राहतो म्हणानच.
मला काय राहू नाही का? राहीन मी, काही नाही, मनानच म्हणेन मी जात नाही, मी राहीन. मी रश्मीला सांगून देईन की म्हण तू की आई तू थांब, मग रश्मी म्हणते मला आई तू थांब, मग मी म्हणेन तिच्या सासूले की बाई आता रश्मी म्हणते थांबतं थांबतं म्हणून. मला रावटून राहिलं बाई मा पोरी जोड, राहू दे ना मले.
रश्मीची आई काही काम आहे का? चांगलं वाटते काय? हा काही नाही ना काही नाही राहत होती. हा काही नाही, मुकाट्यानं भेट घेऊन चाललो. ते काही नको घेऊ. ते तिच्या घरचे लोक एवढे श्रीमंत, ते काले खातात तो काय काही.
तुम्ही मुख्य राहत जा बरं. ते साड्या कुठे ठेवल्या तुम्ही? तुम्ही असेच करत राहता उसाक वासक उसाक वासक. मी साजऱ्या त्या डब्यात काढून ठेवलं होतं, त्या साड्याची पन्नी नाही दिसून राहिली, साड्या घातल्या मी एवढ्या पोरीसाठी. ते का वा? ते तुम्हाला म्हणलं होतं ते बटुके केले, ते बटुकेच म्हणलं का तुम्ही त्या बाईले? आ सांगा, आणले असते तर आता नेले असते रश्मीच्या घरी, मलेच जायला पुरलं असतं. त्या बाई म्हणत ना करून देतो, म्या म्हणलं तर मा पोरीसाठी करावं म्हणलं जरशी बटुके तर करतो म्हणे ना. जाऊ का नाही तर असते तिच्या घरचे तर आणतो 2 किलो 2 किलो. हा बटुये साजरे लागतात. रश्मीले तर खाल्ले होती एकदा रश्मीनं, ताप ती तिला आवडले होते, आताही देतो तिले, दो जीवाची हाय माय पोरगी. हा देतोच बाई. मग थांबा बरं, भात येतो. आ सत्यभामा, अहो ते वच्छला बुडी आहे का हो घरी? अ ते काही नाही, मला रश्मीच्या घरी चालली मी, तर बुडीजवळ बटुये असतील तर नेतो म्हणलं रश्मीले. मी आणतो म्हटलं ना माई एक, या माणसाला सांगितलं, हा माणूस काही मा ऐकीन का मग?
अ मॅड बाई, आता का तुका गावभर हिंट का गेले ना? याच्यापेक्षा मले जाऊन यायला पुरलं. आता लोक मी गेलोही असतो, भेट घेतली असती, वापस आलो असतो. या बाईचं अजून सामानच भरणं नाही होऊन राहिलं, डोक्याचा पत्ता नाही.
अय म्याड, तिच्या घरी नाहीत खात ते काहीच्या काही. तू कायच्या काही अडाणीपणा करू नको. राहू दे, आपल्या घरी आली की आपल्या घरी खाऊ घालचो.
तुम्ही मुकेरा, तुम्हाला काय माहिती कोण नाही खात? चंद्राहून आले का तिच्या घरचे लोक सबन खातात. मी बांधतो त्या वछरा बुडीच्या घरून, बटुई असतातच तिचे करेल, आणतो मी.
काय करावं या बाईचं? जा आण, नाही तर हिच्या मनाला शांत राहिले राहिले करून डबलच्या चक्रात नेऊन देईन मी.
नाही नाही, काय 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 धडीत ना टाका. आता लोक असं म्हटलं, हे सगळं सामान केलं, नेऊन द्या रश्मीच्या घरी, नेऊन द्या रश्मीच्या घरी. तुमच्या जाणं नाही झालं, तुम्हाला तर सरमच लागते. काय जाऊ मी पुरीच्या घरी, काय जाऊ मी भेटीले म्हणून जाता येत नाही. आता मी चाललीच तर सबन घेऊन जातो.
जाय, मी एक सोप काढतो, त्यातलं तू ते सामानच भर. काय बाई आहे, माय तर हात टेकली या बाईच्या पुढे. हॅलो, हा, अरे नाही, मी नाही 2 दिवस घरी. अरे पाहिजे होते. हा हो, मी तुला फोनच लावून राहिलो, तो फोन आला. हो, नाही नाही, काही नाही, आता रश्मीबाईच्या घरी चाललो असं. <laughs> हो, चाललो, सहज चाललो, दोघंही चाललो. <laughs> हो हो, बरं पाहिजे मग ते. हा फेरा गिराचा तर तुला सांगत नाही मी. हा परवाच्या दिवशी फेर घेऊन जातो आपल्या वरात. हा नाही तर हुकोशीन, भाऊ घरी नाही तर मग याचा होका घे आणि त्याचा होका घे. काय मी सांगायला तुले, परवा दिवशी मावावरात फेरायला तुझी जोडी असली पाहिजे. <laughs> हो हो, पाहिजे स्वतः जाजो, नाही तर लेकरा बाकराच्या भरोशा ठेवू नको. फेर कसा चांगलाच झाला पाहिजे. हो <laughs> बरं बरं, ठीक आहे ठीक आहे, हो हो. हाय, अजूनही आली नाही बाई.
आली व माय आली. ती बुडी घरी नव्हती, साखळी लावायला तिच्या घराले. काय व मला आंधीच आणून ठेवायला पुरली असते. मग मला काय माहित हो, जा लागते मला. मी मग जातो मग जातो, मी आणलं आणतो. राहिले आता जाऊ दे. चला मग आता तिकडलं लावलं का मागलं?
ते वड्या घेत नाहीस का?
होय माय सांग, तुम्ही अजून काढल्याच नाही का? अशी करता तुम्ही रश्मीचे बाबा. एक तर मला ध्यान राहत नाही कायची. चला काढून द्या पहिले. सांगा मीच भुलली होती. असं आहे ना बाई, मला निरा येड्यात मजरा काम झालं. आता तुम्हाला म्हणून राहिली, मीच भुलली. त्या वळ्यावरच्या वरच राहिल्या असत्या तर ती गेल्यावर याद आली असती मला की पाय व माय आणल्या नाहीत, आणल्या नाहीत, एवढ्या कोचम करून केल्या. द्या बरं काढून पहिले, घ्या ते थैली, चला.
<laughs> मॅट बाई, हव सुखात आहे आपली पोरगी, काही न्या लागत नाही तिच्या घरी.
माय ते लय लाख सुखात आहे, सोन्याचा घास खाते ती तिच्या घरी. पण मला जीव अटकते नाही याच्यातच. मला वाटते <laughs> काय नेऊन काय नाही. तिच्या घरी काची कमी आहे बापा, सुखात आहे. <laughs> पण आपलं हे तुटकं फुटकं असे नाही काही, पण मन टकते असं वाटते. चाललो लेकीच्या घरी तर का तसं जाव घेऊन जाव काही.